Happy birthday
जेवण करायला गेलतो आणि जेवण करून झाल्यानंतर वापस अजून इथं आलोय. आता भोलाला झाडा चढल्याला दाखवायचे, पळत पळत आल्याला. चांगला बाबा काय करते
चांगल्या बोले
तसलं बोलायला होणार आहेत.
Famous dialogue.
इथं बघा सागरच्या पायाला ना झाडावर चढताना लागलंय. किती धड पडून तुम्ही चढत होता झाडावर, सगळं पायच खाली घसरत होत.
काय म्हणलं इथं मी इथं बघितलं, म्हणलं काय लागलंय, तर बघितलं तर रक्त लागलं.
आधी लागलं लागलं नव्हतं, तुम्ही दुसऱ्यांदा चढला का मग रक्त आलं पायात. आता आम्ही आले कटफळ शूटिंगच्या जागेवर बघा. आणि आता येताना केळी आणल्यात आणि आता गाडीवर उतर उतरलो आणि आत्या पण एवढ्यातच आल्या. भोला पण इथं आले आले तिथं रील्स बनवतात. आत्या गेल्या तिथं पाणी प्यायला बघा, तहान लागले म्हणून भाऊजी आणि संध्या दिलं बाबा दाजीला केळ दुर्गा. <laughs> आणि आता येतानाच आंघोळ घातली होती, आप्पाने तिला आंबा दिला खायला, सगळं ड्रेसला लागलं.
जेवण जेवण करून आला का?
नाश्ता केला, जेवण नाही.
नाश्ता जेवण नाही केली.
हा हा नाश्ता केला. ह्यांनी पर यायच्या टायमाला सांगितलं, आधी सांगितलं नाही. मग आता तसंच आले पोरांना आंघोळ हे घालून घाई घाई. आणि आता आम्ही गाडीहून उतरलं की बोला आणि आत्या पण नुकतं झालं आमच्या पुढंच होत्या, सगळे संकटच गाडून उतरलं.
थोडं
अं, पूजा एकटीच आहे घरी, कृष्णा पिहू आप्पा आणि पूजा आणि राधू.
होय.
ओमला आणलं संग, म्हणलं घरी लय वैताग देत्या.
देतो का मला घालायला? मला घालायला देतो.
आता म्हणलं राहताय दोन दिवस अजून तिकडं.
बोला आलं तर तिकून मग बांधून संध्या येत आहेत आणायला.
<laughs> हा जयंती तर
बोला संग आले, बोला आलं तर जिंकते. मला ह्यांना कशा हेल्प पडत.
काय आठवलं तरी म्हणलं काय हसायला लागला असं येड्यावाने.
नाही काल आपण तर
ए दुर्गा, अं, संध्या मावला दे की खेळ, मावला दे की. नाही द्यायचं, इकडं बसली जा दे जा.
ते नाही.
सगळ्याला केळं वाटते दुर्गा. आता येताना आणल्यात.
अ मामा होय कापायची
काय
टमाट्याची चटणी आणि दोन भाकरी दिली ताई.
ताईंनी दिलंय ना, इथं घेऊन आला.
हो की पण सोडते.
हो का आत्याने काय दिलंय? टमाट्याची चटणी आणि भाकरी.
कोल्हापुरात जेवढ्या चपल्या आहेत का सगळ्या तशाच आहेत.
कोणाला भुका लागल्या असतं तर ते खाईन परत. <laughs> आता हो दुर्गा का का इकडे इकडे कुठे मेंढरू कुठे आहेत दुर्गा?
हो का अशातलं मामा मला सर.
भीती का काय करते नेमकी तू? केळ खाते. सोडली बाबा आता संध्याकाळपर्यंत बाहेर राहणार. सहा वाजल्या, सहा पाच वाजल्या की घरी आणतात. आता आम्ही आलो कटफळ शूटिंगला, म्हणजे बराच वेळ झाला, एक दोन तास झालं. आणि इथं आता रानामध्ये शेण आहे बघा. आणि इकडं तर बघा पाठीमागं ते मसन वाटा पण इथंच आहे. आणि दुर्गाला पण मी घरी लावले, म्हणजे आत्या आलत्या ना कटफळा भोला संग, मग आत्या तिथनं घरी गेल्या. म्हणजे आप्पा पण आले होते, मग आप्पा आत्या आणि दुर्गा गेला तर घरी. आणि मग दुर्गाला पण आत्याने नेलं घरी. ऊन पण लय लागते, बरं झालं इथं नाही आणलं, घरी पाठवलं ते. आत्या चल म्हणलं दुर्गाला की दुर्गा गेल्या आत्यांच्या मागे लगेच.
आणि तिकडं शूटिंग चालू आहे बघा. आणि मी ह्यांना म्हणलं मला पॅन्ट तरी आणा नवीन, इथं दुकान आहे बघा आता गावामध्ये. तर मला म्हणतात राहू दे आता, सगळं वेगवेगळं दिसतं, एक पॅन्ट एक ही ड्रेस. आणि हे दोन तीन महिन्यात ड्रेस माझा आवाज जायचा तिकडं, कधी घालत नाही. आणि दोन तीन महिन्यात आजच हा ड्रेस घातला आणि हा असंच मला ह्यांनी आणले. सांगितलं नाही, रात्री नाही सांगितलं, येताना नाही सांगितलं. आणि मी साडी पण घेतली होती. मला म्हणलं घरी आल्या, वरच्या घरी आल्या म्हणलं साडी नाही ड्रेस पाहिजे, चल म्हणलं हाय असं. माझं पण नाही विलाज आहे. आता मला नवीन पॅन्ट पण आणून देणार त्यांनी. आता हाय असंच असू द्या आता.
या हे असले शब्द थांबून.
लांब लचक दोन उसाचा कांडा ह्याच्या
हा, पुढं तुला काहीतरी ल- बोलायचंय पण तुला मी थांबवतोय.
सरळ. हं. कोण लांब लचक उसाचा कांडा तू लगेच.
तर सकाळपासून शूटिंग चालू होतं बघा आणि निम्म्यातच माझी मोबाईलची चार्जिंग संपली. मग आता जेवण करायला घरी गेलतो बघा, आणि जिथं शूटिंग असतं तिथं अर्जुनच्या घरी बघा, तिथं जेवण करायला गेलतो. आणि जेवण करून झाल्यानंतर वापस अजून इथं आलोय. आता भोलाला झाडा चढल्याला दाखवायचे, पळत पळत आल्याला. चांगला बाबा काय करते
चांगल्या बोले कू. ते फेमस डायलॉग
तसलं बोलायला लावणार आहेत. अयो मला तर लय लाज वाटायला.
तर ह्यांना तर मेन डायलॉग दिलाय आता.
अयो मला लय कसं तरी होतंय. आता शेवटी माझ्याच नंबर आला. आता काय माहिती, हा मला तर थोडं हसायला चेन दिसतं बारणाचं.
आता तुमच्यावर ते- तुम्ही जर नाही मानलं तर मग बोलायचं काही खरं नाही.
किती वेळा चुकतंय काय माहित, खालीच उतरणार नाही.
तर खूप छान व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की वॉच करा आणि भरभरून कमेंट्स करा.
हम्म. तिथं भारी हवा लागते. तिथं जेवण करताना कसलं उकडत होतं.
हम्म किती साऱ्या बकरे आहेत दाखव ना.
तिथलं ह्यांच्याच आहेत ना घरच्या सकाळी आणलेल्या रानात हाय ना अर्जुन, तुमच्याच आहेत ना सकाळी आणलेल्या?
हा का? तुमचेच आहे?
तेच की, पण घरच्याच आहेत की.
मला येईन का ते वाजवता?
या लागायचं इकडं. तर आता शूट लावायचं, बाकीचे थांबल्यात तिकडं.
हो, थांब की मला वाजवू दे.
अजून एकदा हा <laughs> लागलं का? इथं डाळिंबाची बाग आहे चांगली, हवा भारी लागते, गार अशी हवा लागते. बया कसलं वाजतंय.
माया म्हणून पळायचं.
अजून इथं उभं राहा मला I contact करा.
हे तुमचं साईडची कोरड.
आणि अनिल आणि त्या बोलले
अनिल म्हणू का?
<laughs>
दोनच.
रस प्यायला ये म्हणे माय. हा डॉक्टर का असं येड्यान करताय? रस्त्याला ये म्हणते माय.
रेडी थ्री कट आहे तुमचं.
अनिल रस्त्याला ये म्हणलं माय.
इथं बघा सागरच्या पायाला ना झाडावर चढताना लागलंय. किती धड पडून तुम्ही चढत होता झाडावर, सगळं पायच खाली घसरत होत.
काय माहित काय
सगळ्या त्या झाडाच्या खपल्याच का धपल्या लागलंय बघा.
नाही.
चिंचचं झाड होतं है ना,
तरी म्हणलं इथं मी इथं बघितलं, म्हणलं काय लागलंय, तर बघितलं तर रक्त लागलं.
आधी लागलं लागलं नव्हतं, तुम्ही दुसऱ्यांदा चढला का मग रक्त आलं पायातनं.
हम्म काय
आता दवाखान्यात जाऊन पट्टी केली, तिथलं दवाखान्यातला शेण पण होता.
सीन बी होता ना त्यांचा दवाखाना बी केला.
तेच की. हा, कसलं डेंजर झालं ते बाबा.
ओळखीचं नाही आहे डॉक्टर.
ते मलाच कस तरी होत होतं, सगळं कातड निघलं होतं.
कातडं लगेच काढलं बरं, नाही तर आता काढून दिलं नसतं.
चला आता आम्ही चाललो घरी आणि शेवटचा एक शिन राहिलाय, ते आता सागर घेणार आहे. दुर्गा तर आजीबर आलती का नाही पुढं? हा, गाडी दिसली की पप्पा करते. मम्मी नाही म्हणली पहिल्यांदा पप्पा. होय आत्या, आत्या असले की राहते.
मी नाही ऐकलं ते. हे तिथं खेळायला नेलं, तिथं खेळायला खेळायला तिकडून इकडं आणलं मला, पळ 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 घरी. तो त्यांना सोडलं मोहर आणि मी मागणी येत होती.
तुम्ही चल म्हणला की ते आले दुपारी लगेच.
मग
राहते तुम्ही असल्या रडत नाही, बिंदास खेळते.
बिंदास खेळतीय.
झोपली होती ना हे?
हा, झोपली होती मग पाच वाजता उठली.
हा, झोपली होती मग अशी पूजा म्हणली झोपेत ना उठले.
तीन वाजता झोपली, पाच वाजता उठली, तास दोन तास झोपली.
माझ्या मोबाईलला काय चार्जिंग ठिकाणा.
ते बी आपणच उठली, कोण खाय तिला तसं कोण आणलं होतं खायला?
आपणच उठवले का? हे राधा कुणीकडे गेले?
आईस्क्रीमचं कोण असतं
आपण संग गेलात, घरात तर नाहीत. चला राहू द्या, महागारी या परत.
जाता आणलं सोडून नाही तर सामान मागं.
बसा चल.
पिवडा काय करतो? तर बघा मगाशी सात साडेसात वाजता आम्ही शूटिंगवरनं आलो आणि आले आले मी कपडे धुवायला लागले बघा. लगेच कपडे धुतली आणि लगेच मी भांडे पण घासून घेतले. भांडे भरपूर होते जरा, पातेली दुधाची, चहाची ह्याची. आणि किचन वाटा पण धुवून घेतला. सुकला बघा फॅनच्या हव्याने. म्हणलं फॅन लावल्या पडदेस ना वाळून निघा. स्वयंपाक करायचा आहे. आवरलं सगळं सगळं बघा. आणि घर काय आवरलेलंच होतं, फक्त झाडायचं थोडंसं. आता मी भांडी घासायच्या आधी चहा केलता, चहा बिस्किट खाल्लं. लय दिवसातनं बिस्किट खाल्लं. पोरांना पण दोन दोन दिले. म्हणलं कधीतरी खाल्लं नाही काय व्हायचं नाही का. तिथं खेळतात राधा, ओम आणि दुर्गा खेळतात. ते गल्ला काढलाय पैशाचा, ते मोफत बसल्या. तर तर म्हणलं झाडून घ्यावा. आणि कपडे तर काय लय भिजवली नाहीत बघा. सकाळी जेवढे भिजलेले होते ना तेवढे धुतले चार पाच आणि बाकीचे आहेत ते तसे ठेवलेत कोरडे कपडे. म्हणलं होतं धुताय ना. आणि तर रग रग पण आहे बघा, ब्लँकेट ते म्हणतात ना, ते कांच्यापासून धुवायला घेतलंय पण धुणं आहे ना. आता सकाळ धुवा म्हणलं. आणि राहिलेले कपडे पण आप्पा आल्या तर. तर मग अशी बघा शूटिंगवरनं आल्या, धुणं भांडी केलं आणि मग थोड्या वेळ बसल्या अर्धा तास. परत ताईंसंग बोलत बसल्या. ताईंचा दुपारी फोन आलता, शूटिंगमध्ये काय बघितलं नव्हतं बघा दिवसभर. मग ताईंसंग बोलले थोड्या वेळ आणि मग बसले आणि मग स्वयंपाक करायला लागले होते, म्हणजे भात करायला लागले होते, मसाले भात. म्हणलं आता भातच करावं, अं, उशीर पण झालाय, भुका लागल्यात म्हणून बघा. तर मग अशी बघा पूजा पण आली.
पुढं मागं पाडलंय ते सुट्ट्या करून.
काय
पेटावलं पण लगेच होय.
हा मग
चालू करायच्या आधी
चला.
Happy birthday to you,
हा, पकडा. हो, पलीकडे पलीकडे.
Happy anniversary.
happy birthday to you, happy anniversary.
ऐ anniversary.
अयो, माझ्या हातात होतं काय?
मग कोणी तुम्हीच फोडले.
हा.
आईला सकाळ
कुठनं उरलं ते?
थनकीन आला वहिनी.
अरे धर.
एकानेच कापला केक.
हा या, चला इकडे बघा फोटो काढायला.
हा धर की मग तू किती वेळ झाला? हा.
स्माइल.
नाराज दाखवू
ओके, व्हेरी गुड.
हसू नका, नाराज.
काय आता तुम्ही एवढ्या रातचं बर्थडे सेलिब्रेट करायचं म्हणलं काय कुठं ओवाळायचं, कोण यायचं, काय मग आता?
काय ना मॅच वळून दिलं नाही ही ताटन पिटन परत गंज लावाय
ए कृष्णाला का
थांब, फोटो काढायचाय काकी.
चोळायचं आणि काही नको म्हणलं.
ताई.
केक फाट दिसलं कापायचा आणि लगेच खायचं. झाले हॅपी अॅनिव्हर्सरी करायचं नव्हतं.
मग किती वाढदिवस आहे पण?
हा ताई.
हे अकरावा काय आहे, दहा अकरा वर्ष झालं.
नऊ वर्ष, अकरा. तुलाच माहित नाही, यालाच माहित नाही.
लय मोठं कुटाने केलं मी.
अकरा वर्ष झालं लग्नाला.
हे तर रात्रीचा भात निम्मा तसाच आहे बघा, उशीर झाला तर जेवाय त्याच्यामुळं तसंच राहिला. आणि पोहे केलं तर सकाळच्या पारी आता नाश्त्याला. आज पण शूटिंग आहे बघा. आज सगळेजण गेला शूटिंगला, दहाच्या आधीच सगळे गेला शूटिंगला बघा. आज मी घरीच आहे. आज बाकीच्यांचं शूट आहे सगळं. आता भांडे धुणं स्वयंपाक करायचा आहे, फरशा पुसायच्या आणि ब्लँकेट टाकले भिजाय ते पण धुवायचं आहे. इकडं काय करताय र दुर्गा? सगळं बॉडी लोशन होतं, सगळं नासवलं ना तू. कसं व्हायचं? काय होतंय
सांग की भांडण करते.
वामा?
एवढं सांग नको.